नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या डाळिंबाच्या बागेत आलेलो आहे. हार्वेस्टिंगला अजून एक 10 दिवस बाकी आहेत आपल्याला. तर बघू शकता, व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की हे आपलं 16 मार्च 2025चं पाणी आहे बागेला आणि माल जवळजवळ तयार झालेला आहे. आज 11 सप्टेंबर, एक 8 ते 10 दिवसात आपण ही मालाचं व्यवहार करून हार्वेस्टिंग चालू करतो आहे. तर व्हिडिओ करण्याचं एक कारण आहे या बागेत आज की आपण ही बाग जेव्हा पकडली तेव्हापासून आजपर्यंत एकदाही बाग खुरपलेली नाही आहे. आपण तणनाशक मारलेलं आहे बागेला, तरी देखील आपल्या बागेवर कुठेही डाग आलेला नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की तणनाशक मारल्यानंतर फळावरती डाग येतात. तुम्ही तणनाशक किती काळजीपूर्वक मारता हे महत्त्वाचं आहे. बघू शकता, तणनाशक मारल्यामुळे कुठेही माल खराब होत नाही. फक्त तणनाशक जर चुकीच्या पद्धतीने झाडावरती गेलं तर माल खराब होऊ शकतो. तर इथं बघा, हे जे खालची फळं आहेत याच्यावरती तणनाशक उडाल्यामुळे ती खराब झालेली आहे, परंतु त्याच्यावरचं फळ अजून आपलं चांगलं आहे. इथली देखील फळं चांगली आहे, बघू शकता. जमिनीच्या एकदम जवळ फळं असताना देखील खराब नाही झालेली. तर फक्त तुम्ही तणनाशक मारताना काळजी घ्या. आज जर आपण ही बाग खुरपायची जर असा विचार केला असता तर आपल्याला 3.5 एकरला 3 ते 4 वेळेस खुरपणी झाली असती आणि आपला लाखो रुपयाचा खर्च झाला असता. तर तो खर्च आपल्याला कसा वाचवता येईल या दृष्टीने आपण त्याच्यावरती काम केलेलं आहे. बघा, खूप पावसात बाग सांभाळलेली आहे. एखाद्या अर्ध्या फळावरती तणनाशक उडालेलं आहे, नाही असं नाही, परंतु बरेचसे शेतकरी म्हणतात की तणनाशक मारल्यानंतर मालावरती डाग येतात खालून. पण बघा तुम्ही, कुठेही मालावरती डाग नाही आहे आणि फळं जमिनीच्या अगदी जवळ आहे. या फळावरती तणनाशक उडालेलं आहे. तणनाशक मारताना थोडीशी जर काळजी घेतली तर कुठल्याही प्रकारचा तुमचा तोटा होणार नाही.